पण दादा, एक प्रश्न असा आहे की आपण जसं सकारात्मक विचार करतो, थोडासा नकारात्मक पण कधी कधी आपल्याला ए प्लॅन बी प्लॅन करावा लागतो. पार्थ पवारांच्या रूपानं आपल्याला एकदा फटका बसलाय, जर आता पुन्हा एकदा काही दगाफटका झाला तर अजित पवारांची राजकीय कारकीर्द धोक्यात येऊ शकते?
येस. हे बघा, जोपर्यंत सर्वसामान्य माणूस माझ्या पाठीशी उभा आहे, मतदार माझ्या पाठीशी उभा आहे, तोपर्यंत कुठल्याही व्यक्तीची राजकीय कारकीर्द धोक्यात येऊ शकत नाही. मी काम करणारा माणूस आहे, मी काम करतो हे लोकांना माहिती आहे, मी शब्दाचा पक्का आहे हे लोकांना माहिती आहे, मी जी गोष्ट हातामध्ये घेतो ती तडीस नेतो हे लोकांना माहिती आहे, मी आजपर्यंत कुणाचं नुकसान केलेलं नाही हे लोकांना माहिती आहे. आणि माझं व्हिजन अतिशय चांगल्या पद्धतीनं डोळ्या म्हणजे समोर डोळ्यासमोर ठेवून मी माझी पुढची वाटचाल करत असतो.
दादा, दोन हजार चोवीसला लोकसभा निवडणुका.